सैनिक बांधव जीवाची बाजी लावून देशाचं संरक्षण करतात. अनेक सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिलेली आहे. त्यांच्या हौतात्म्याचे मोल जाणून ध्वजदिन निधीसाठी सढळ हातांनी मदत करावी. यावर्षी ध्वजनिधी संकलनाचे एक कोटी दहा लक्ष रुपयांचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आले असून ते प्रजासत्ताक दिनापूर्वी पूर्ण करावे, असे आवाहन ध्वजनिधी संकलन समितीच्या अध्यक्षा तथा जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी केलेलं आहे.
पंधरा पर्सेंट केलेलं आहे. मागच्या बावीस वर्षापासून अमरावती जिल्हा ते टार्गेटपेक्षा जास्त निधी संकलन करत आहे. हे मला खात्री आहे. आम्ही सर्वांना आव्हान करतो, तर ह्या वर्षी पण म्हणजे या वर्षी बावीस तेवीस साठी पण सर्वांना आव्हान करते की ह्याच्यासाठी आपण सहभाग द्यावा. माझी पूर्ण शासकीय यंत्रणा तर देतच आहे, पण नागरिकांना पण आव्हान आहे आणि मला खात्री आणि विश्वास आहे आपण ते करू.
सशस्त्र सेना ध्वजदिनानिमित्त ध्वजदिन दोन हजार बावीस निधी संकलनाचा शुभारंभ जिल्हाधिकाऱ्याच्या उपस्थितीमध्ये नियोजन भवनामध्ये संपन्न झाला. त्यावेळी त्या बोलत होत्या. मेजर आनंद पाथरकर, कर्नल लक्ष्मणराव गाले, शिवाजी शिक्षण संस्थेचे सचिव विजय ठाकरे, उपजिल्हाधिकारी तथा जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी मनीष गायकवाड, माजी सैनिक कल्याण अधिकारी रत्नाकर चरडे, जिल्हा माहिती अधिकारी हर्षवर्धन पवार आदी यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. सैन्य दलातील कामगिरीबद्दल सेना पदकप्राप्त मेजर पाथरकर यांना यावेळी गौरविण्यात आलं. वीरपत्नी वीरमाता गुणवंत पाल्यांचाही गौरव यावेळी झाला. तहसीलदार अभिजित जगताप यांनी अग्निवीर योजनेच्या कार्यवाहीबाबत माहिती दिली. शिवाजी शिक्षण संस्थेच्या वतीने सोळा लक्ष रुपयांचा धनादेश जिल्हाधिकाऱ्यांकडे यावेळी सुपूर्द करण्यात आला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन वैभव निमकर यांनी केलं, तर गायकवाड यांनी प्रास्ताविक मांडलं. सैनिक बांधव व त्यांचे कुटुंबीय यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.
झेप घेण्याची दृष्टी असेल तर क्षितिजही एका ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, एक शायर म्हणतात की आप शक्तींसाठी सुद्धा मावत नाही. पुनश्च जोरदार टाळ्याने अभिनंदन करूया. ठाकूर महिलाच होत्या अमरावतीच्या मिळवलेल्या आणि आठ मुलं अग्निवीर मध्ये लागलेले आहेत. सन्मान्य तहसीलदार अभिजितजी जगताप साहेब, मायनिक सुभेदार पांडुरंगजी सरदार, नायब सुभेदार विनोदजी इंगळे.